तर नमस्कार मित्रांनो, आता आपण निघालो होतो बुवाजीबाबा देवस्थान डिग्रस येथे, कारण आज होता प्रजासत्ताक दिन. मित्रांनो, आपण घेतला आहे शाळेतील मुलांसाठी छोटासा खाऊ आणि इकडे निघाली होती सुंदर अशी शाळेतील शिस्तबद्ध आणि सुंदर अशी रॅली. तर तुम्ही बघू शकता, इकडे चालले होते सुंदर असे शाळेचे नियोजन, प्रजासत्ताक दिनानिमित्त होणारा जो कार्यक्रम आहे त्याचे. शाळेसमोर मुलींनी सुंदर अशा रांगोळीचे प्रदर्शन केलेले होते. मित्रांनो, तुम्ही बघू शकता सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात विद्यालय डिग्रस आणि सुंदर अशा निसर्गाच्या सान्निध्यात असलेले हे आमचे हायस्कूल आहे. आता आपण चाललो आहे बुवाजीबाबा देवस्थान येथे मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी. सुंदर असा परिसर तुम्ही बघू शकता. सकाळी सकाळी आता आपण जाणार आहोत बुवाजीबाबा देवस्थान डिग्रस येथील सुंदर अशा मंदिरामध्ये दर्शनासाठी. आणि तुम्ही बघू शकता सुंदर असा परिसर. मुलींनी आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मंदिरासमोर सुद्धा सुंदर अशी रांगोळी काढली होती. तर मित्रांनो, दर्शन करून आपण बाहेर येताच आपल्याला समोर सुंदर अशी आणि शिस्तबद्ध असलेली आपल्या शाळेची रॅली परत शाळेत येताना दिसत आहे. तर मित्रांनो, आज आहे भारतीय प्रजासत्ताक दिन. तर या प्रजासत्ताक दिनानिमित्त वर्षभर ज्या मुलांनी आपल्या अथक परिश्रमामधून जे काही बक्षिसे मिळवली होती त्याचा वितरण समारंभसुद्धा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते होणार होता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी सुंदर अशी रांगोळी येथे काढली होती आणि शेजारीच असलेला आपला राष्ट्रध्वज आहे त्याच्या शेजारीसुद्धा सुंदर अशी फुलांची नक्षीकाम तेथे केलेले होते. आणि हा बघू शकता सुंदर असा आपल्या शाळेचा राष्ट्रध्वज. तर प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेमध्ये होणारी जी कवायत असते त्याला आता सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता प्रमुख पाहुणे उपस्थित होतात, शाळेचा राष्ट्रध्वज फडकवण्याचे काम सुरू झाले आणि सुंदर अशा वातावरणामध्ये शाळेचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात येत आहे.
तर मित्रांनो, हा प्रजासत्ताक दिनाचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. जय शिवराय.